तो मी माझं जे काही क्षमता आहे त्या क्षमतेनुसार आणि मी अधिकार म्हणणार नाही, पण माझं आणि इथल्या एक शिक्षकांचं नातं निर्माण झालं की इतका काळ इथं कुमार साहेब आहेत आपल्याला, आता आमचे पंचायत सचिव वगैरे. तर प्रशासक म्हणून मी जर काम केलं असतं तर मला वाटत नाही इतके दिवस मी तालुक्यात राहू शकलो असतो. प्रत्येक शिक्षकाशी मग ते अगदी शाळेचा शिपाई असो की ते मुख्याध्यापक असो, प्राथमिक, माध्यमिक, सेल्फ फायनान्स सगळ्याचा गुणवत्ता
जरा मागं बोलू नका.
एक नातं आहे आणि त्यामुळं त्या नात्यातून हे सगळे उपक्रम यशस्वी होत असतात. म्हणजे आता जो राज्य शासनाचा माझी शाळा सुंदर शाळा हे जो मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम सुरू आहे, आता उरुळकर सर किंवा आमचे जे शिक्षक आहेत पण माझा वर्ग माझी ओळख जो उपक्रम घेतला होता त्याला राज्य शासनाचं पारितोषिक मिळालं होतं. त्याच्यामध्ये जे निकष आहेत फक्त त्यांनी ते निकष त्यांच्या पातळीवरचे जे उपक्रम आहेत शासनाच्या ते देऊन ती योजना आता पूर्ण राज्यभर आणि एक टप्पा झाला तर टप्पा दुसरा सुरू आहे. म्हणजे त्यासाठी करोडो रुपयाची हे व्यवस्था बक्षिसांच्या स्वरूप सुद्धा सुरू आहे. तर असे अनेक उपक्रम शिष्यवृत्तीचा आहे. आता तामण म्हटला तर गेल्या वर्षी लावली होती आणि ती काही मेली असतील म्हणून पुन्हा दुसऱ्या वर्षी या वर्षी घेतले जातात. आणि हे करत असताना गुणवत्तेकडे कुठेही दुर्लक्ष होऊ दिलेलं नाही. शिष्यवृत्तीमध्ये आहे, परत NMMS परीक्षेत आपला रिझल्ट चांगला आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे की BTS जी गायकवाड साहेबांनी इथं सुरू केली होती, तर त्याच्यामध्ये असे काही चेंजेस आम्ही केले की लहान मुलांच्या स्पर्धा असू नये तर स्पर्धा शिक्षकांचीच असावी म्हणून ते आम्ही त्याच्यात रँकिंग सिस्टम आणली. ते रँकिंग पद्धतीमध्ये स्पर्धा वर्गाची रँक वाढवण्यासाठी, म्हणजे थोडक्यात सांगतो की वर्गात समजा 25 मुलं आहेत, तर 25 मुलांना पडलेल्या मार्कची आम्ही बेरीज करतो, त्याला 25न भागतो आणि जी सरासरी येते त्या सरासरीवर शिक्षकाची रँक ठरवतो. आता तालुक्यात 161 वर्ग आहेत, तर 161मध्ये टॉप रँक जर मिळवायची असेल तर त्या पहिली आणि दुसरीतल्या वर्गातल्या प्रत्येक मुलाला शिकवलं पाहिजे. शिष्यवृत्तीला कसं असतं, तेवढी 4 मुलं गुणवत्ताधारक बनवली जातात, फ्लेक्स लावले जातात, पण इतर रँकमध्ये.